दीपावलीच्या मी जवळजवळ जिल्हा परिषद सदस्य जेव्हा झालो तेव्हापासून तर आतापर्यंत म्हणजे दहा अकरा वर्षापासून राजूरला मी पाडव्याला शुभेच्छा देत असतो. आणि गेल्या वर्षी मी इथं भाऊबीजेला शुभेच्छा कोतुळा आणि इथं दिल्या होत्या. काल मी राजूरला जेव्हा फिरलो तर बऱ्याच जणांनी मला फोन केले की साहेब तुम्ही राजूरला तर दिल्या शुभेच्छा, अकोल्यात कोतुळा कधी येणार आहे? गेल्या वर्षी आले होते, म्हटलं नक्की येणार आहे. मग आज मी सकाळी कोतुळला शुभेच्छा देऊन आता अकोल्यामध्ये शुभेच्छा देतोय. आणि ही मायबाप जनता माझ्या भगिनी भेटून खूप आनंदाची गोष्ट आहे की भेटताय. एक तर इथं मी बाजार तळाचं काम केलं आणि त्यानंतर इथं आल्यानंतर मला बाजारात मी याच्या आधी पण कितीतरी वेळा येऊन खूप सम समाधान वाटते शेतकऱ्यांच्या मनावर, एक चांगलं काम केलं त्याचा आनंद आहे.
ही दोन दिवसात चर्चा चालू आहे, अमित भांगरे पक्ष प्रवेश करतात, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता मला काहीच माहित नाही, तुमच्याकडनं कळतंय बाबा मला.
त्याच्या- त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही एक
नाही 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 आता तेच म्हटलं होतं काय बाप नाही बदलणार, त्यामुळं मला काय माहित नाही नेमकं त्यांचं काय. मला तुमच्याकडूनच कळतंय. खरंच करताय का प्रवेश? कोणत्या पक्षात करताय?
आणि आज त्यांनी राधाकृष्ण विखे पाटलांची अमित भांगरे यांची आई सुनीता भांगरे आणि वैभवराव पिचड काही कार्यकर्त्यांनी आज विखे पाटलांची भेट घेतलेली आहे.
हा हा
काय सांगाल तुम्ही?
नाही घेत असेल तर आता पण मला काय, मी माझ्या कामात व्यस्त आहे त्यामुळे मला काही माहित नाही, पण लोक ते प्रश्न त्यांनाच विचारणार आहे. आणि तुम्हाला सगळं माहित आहे की akole तालुक्याची जनता ही जातीयवादी जनता नाही. akole तालुक्यात अॅट्रॉसिटीचं राजकारण करणाऱ्यांसाठी, पुतळ्यांचं राजकारण करण्यासाठी, पाण्याचं राजकारण करणाऱ्यांना लोक साथ देणार नाही. त्यामुळे लोकांना सगळं माहित आहे. akole की जनता सब कुछ जानती है.
समजा जर या विधानसभेला झेडपी निवडणुकीमध्ये जर समजा अमित भांगरे आणि वैभव पिचड जर समजा दोघं जर एकत्र येत असेल, ही निवडणूक जर लढवत असेल तर काय चित्र राहील akole तालुक्याचं?
डुबत्या जहाजात एकत्र दोघे येत असेल तर दोघे डुबकतील, दुसरं काय होणार आहे?
पण राज्यामध्ये एकूण आपण जर बघितलं महायुतीचं सरकार आहे आणि झेडपीच्या निवडणुकीमध्ये समजा भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेनेचा शिंदे गट असे तिघांचं सरकार एकत्र आहे. मग जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये akole तालुक्यामध्ये काय चित्र असेल? तिघे मिळून एकत्र निवडणूक लढवणार की तुम्ही स्वतंत्र स्व- स्वबळावर लढवणार आहात?
हे बघा, akole तालुक्यात लोकांना जे त्रास देणार आहे, समजा कोणावर अॅट्रॉसिटी टाकणार आहेत, मायलेकींची ज्यांना म्हणजे जे परस्त्रीला सन्मान देणार नाही आहे, किंवा पुतळ्याचं राजकारण करणार आहे, किंवा गावामध्ये दहशत निर्माण करणार आहे, अशा लोकांना akole तालुक्यात मी बरोबर घेणार नाही. लोकहिताचं काम करणारा व्यक्ती आहे, माझ्या विरोधात जरी त्यानं विधानसभेला काम केलं असेल तर त्याला मी बरोबर घेणार.
पण ही सगळं आहे. नाहीतर दारूच्या बाटल्या वाटणाऱ्या निवडणुका करणार, पैसे वाटणाऱ्या निवडणुका करणार, काळ्या थैल्या देणार निवडणूक करणार, ह्या लोकांना माझ्याकडे थारा नाही.
दुसरी गोष्ट अशी अजून की जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे आहे एस टी महिलेसाठी या ठिकाणी राखीव आलेलं आहे, तर तुमच्या पक्षाकडनं अं, कुणाला कुणाला उमेदवारी दिली जाणार आहे किंवा इथून पुष्पा लहामटेंच्या नावाची चर्चा आहे, काय सांगाल, खरं काय खोटं?
हे बघा, अशी चर्चा आहे का? मला तर काय माहित नाही बाबा. हा, म्हणजे अं, बरं झालं तुम्ही सांगितलं. आपण काय करूया की निवडणुका लढू आणि ज्याच्या तुल्यबळ लोक ज्याचं नाव घेतील त्या उमेदवाराला जिल्हा परिषद अध्यक्ष करू. एवढं मात्र नक्की आहे की जिल्हा परिषद अध्यक्ष जो होईल तो akole तालुक्यातून होईल आणि तो राष्ट्रवादीचा होईल.
आणि साहेब, की akole तालुक्यात दोन दिवसापासून जी ट्रॉफिक जाम होऊ राहिली त्याच्याबद्दल?
अरे, रोड रुंद केले, लोक बाजारासाठी, आमच्या बहिणी आल्यात आता माहेरला, दीपावलीचा सण जोरात आहे आणि मग लोक येणार ना, त्याच्यामुळं उलट अजून गर्दी वाढली पाहिजे, लोकांचा बा हे झाला पाहिजे ना, त्याच्यामुळं गर्दी येते.
ट्रॉफिक भरपूर जाम होती.
तुम्ही पण घरच्यांना घेऊन या ना, या, मार्केट वाढलं म्हणजे अकोला बदलतोय, खड्डे मुक्त अकोला आहे, है ना?
मार्केट वाढलं. चला.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.